नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत वाशिष्ठी डेअरीचे दूध संकलन व शीतकरण केंद्र पाहण्यासाठी. वाशिष्ठी डेअरीचे सर्वेसर्वा माननीय श्री प्रशांतजी यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रेरणेतून आज वाशिष्ठी डेअरी कोकणामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी अद्वितीय आणि अतुलनीय काम करत आहे. त्याचेच एक उत्तम प्रमाण म्हणजे हे वणोशीतर्फे नातू येथील दूध शीतकरण केंद्र, जिथे मागील पंचवीस वर्षापासून शासकीय डेअरीचे दूध संकलन केंद्र चालू होते. परंतु पंचवीस वर्षामध्ये देखील दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये वाढ झालेली नव्हती. तिथेच आज वाशिष्ठी डेअरीचे दूध संकलन केंद्र चालू झाल्यापासून वर्षभराच्या आतमध्येच दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये पाच पटीने वाढ झाल्याचे दिसून येत आहे. त्या चला तर मग जाणून घेऊया आणि भेटूया वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून एक महिला दूध उत्पादिकेला, ज्या वाशिष्ठी डेअरीचे दूध संकलन व शीतकेंद्र अतिशय उत्तमरित्या चालवून स्वतःसह इतर महिलांना देखील वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून रोजगार निर्माण करून आर्थिक सक्षम बनवत आहेत. सौ कीर्ती सुधीर भोसले, वणोशीतर्फे नातू, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
नमस्कार, मी कीर्ती सुधीर भोसले, वणोशी तर्फे नातू, दापोली. आपली वाशिष्ठी वाशिष्ठी डेअरीचं शीतकरण केंद्र आमच्या गेली पंचवीस वर्ष मी गव्हर्मेंटच्या डेअरीचं काम करत होती. त्यानंतर आता एक वर्षापासून वाशिष्ठीमध्ये आम्ही एक वाशिष्ठीमध्ये गेलो आहे, वाशिष्ठीचं दूध घेतलं आहे, चालू केलं आहे. तर गव्हर्मेंटच्या डे याच्या डेअरीमध्ये आणि याच्यामधला फरक सांगायचं म्हटलं तर इतकाच की त्याच्यामध्ये क्वांटिटी आणि क्वालिटीप्रमाणे लोकांना रेट मिळत नव्हता. आज तसं नाही आहे. आज वाशिष्ठी डेअरीमुळे हे झालं आहे की लोकांना प्रत्येकाच्या क्वालिटी आणि क्वांटिटीप्रमाणे प्रत्येकाला रेट मिळतो आहे. गव्हर्मेंटचा सर्रास एक साथ मिळत होता, तसं नाही आहे. आज एखाद्याला जास्त असेल तर जास्त मिळत आहेत, कमी असेल क्वालिटी तर कमी मिळत आहेत. म्हणजे त्यामुळे प्रत्येक शेतकरी हा प्रत्येकाच्या दुधानुसार समाधानी आहे. तसंच वाशिष्ठीमुळे डेअरीचं लोकांचं पेमेंट हे दा दर दहा दिवसांनी शेतकऱ्यांना त्यांच्या अकाउंटला जमा होतं आहे आणि त्यामुळे शेतकरी समाधानी आहे की दहा दिवसांनी त्याला यूज करायला पैसे मिळत आहेत. प्रशांतजी यादव यांच्यामुळे लोकांना इत शेतकऱ्यांना असा फायदा झाला आहे की त्यामुळे लोन प्रकरणं होत आहेत. शेतकरी आणखी गाई रेट क्वालिटी क्वांटिटी मिळाल्यामुळे, रेट मिळाल्यामुळे माणसं पुन्हा गाई घेऊन पुन्हा त्यामध्ये वाढ करत आहेत दुधामुळे. आज गव्हर्मेंटला माझ्याकडे असताना एवढ्या वर्षात नऊशे लास्ट झालं होतं. आज ती परिस्थिती ह्या आपल्या ह्या सेंटरमुळे साडेतीन चार हजार लिटरपर्यंत पोचलेली आहे.
तसंच वाशिष्ठी डेअरी महिलांसाठी पण पुढे आहे. महिलांसाठी बरीच प्रकरणं आपल्या संस्थेतून होत आहेत आणि त्यासाठी महिलाही पुढे येऊन माझ्याकडे महिलांची सुद्धा खाती आहेत, दूध चालू आहे, ज्या महिला स्वतः पुढे होऊन स्वतः दूध घालतायत. आज आपली जी मुलं शिक्षण घेऊन पण अशी आहेत त्यांना ह्या मार्गाकडे वळायला म्हणजे काहीच हरकत नाही आहे. कारण काय शेत याने जर हिरव्या चाऱ्यापासून सुरुवात केली, कोकणात पाव उन्हाळी हिरवा चारा नसतो, उन्हाळी जर हिरव्या चाऱ्यापासून सुरुवात केली आणि प्रॉपर जर शेतकरी याच्यामध्ये उतरला हिरव्या चाऱ्यापासून तर त्या माणसांना त्याच्यामध्ये नक्की फायदा होतो. कारण माझा एवढ्या वर्षाचा तरी अनुभव आहे की ज्याच्याकडे गायी आहेत चाऱ्यापासून सुरुवात करतायत तर त्यांना नक्की, मी स्वतः पेमेंट केले त्यामुळे मला नक्की माहिती आहे की शेतकरी उभा राहू शकतो.
कोकणातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचे हे शिवधनुष्य वाशिष्ठी डेअरीने लीलया पेलले आहे. वाशिष्ठी, कणाकणात कोकण.